नमस्कार मंडळी, नागपूरची दंगल हा सुनियोजित कट होता हे आता उघड झालेलं आहे. मुस्लिमांनी दगड आणले होते, हत्यारं जमा केली होती आणि त्याच्या आधारे त्यांनी पोलिसांवर हल्ला केला. पोलीस हे त्यांचं टार्गेट नव्हतं, त्यांचं टार्गेट होतं हिंदूंची घरे आणि हिंदूंची वाहनं आणि त्याच्यावर त्यांनी पेट्रोल बॉम्ब टाकले, गाड्यांना आग लावली, काही हिंदूंची घरही जाळली, हिंदूंच्या घरांवर मोठ्या प्रमाणात दगडफेक केली. पोलीस त्यांना रोखायला गेल्यानंतर या दंगलखोरांनी नंग्या तलवारी नाचवल्या आणि पोलिसांवर मोठ्या प्रमाणात दगडफेक केली. ही दगडफेक इतकी मोठी होती की संपूर्ण भारताने त्याचं लाईव्ह प्रक्षेपण बघितलेलं आहे. केवढे मोठमोठे दगड त्यांच्याकडून फेकले गेले हेही बघितलेलं आहे. राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तर स्पष्ट सांगून टाकलं की ट्रॉली भरून दगड आणले होते आणि हा सुनियोजित असा कट होता. या दंगलीमुळे संपूर्ण राज्यातला हिंदू हा निश्चित हादरलेला आहे. त्याही पेक्षा मित्रांनो, हे जे धर्मांध मुस्लिम आहेत यांना एखादं कारण पूर्ण पुरेसं होतं आणि ते रस्त्यावर येतात आणि त्यांना फूस लावणारे नेमके कोण आहेत हे आता पोलिसांना शोधून काढ काढायचंय. पण मित्रांनो, हा सु सुनियोजित कट हा इतपुरता मर्यादित नाही आहे. याच्या मागे एक मोठं कारस्थान आहे आणि ते कारस्थान काय आहे ते मी तुमच्या समोर उघड करणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट अशी आहे मित्रांनो की नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय आणि अशा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालय असलेल्या शहरामध्ये आम्ही दंगल घडून आणू शकतो, आम्ही हिंदूंना मारू शकतो, त्यांची घरं जाळू शकतो, त्यांच्या गाड्या जाळू शकतो, हे या धर्मांध मुस्लिमांना संपूर्ण जगाला दाखवायचं होतं आणि त्या अर्थाने त्यांनी ही दंगल घडून आणलेली आहे. तसं कारण काही नव्हतं. औरंगजेबची कब कबर जाळली, म्हणजे प्रतिकात्मक कबर जाळली आणि तिथे कुराणाचा अपमान केला अशी अफवा पसरवली गेली आणि त्यातून ही दंगल घडवली. तेव्हा एक लक्षात ठेवलं पाहिजे, या धर्मांध मुस्लिमांना संपूर्ण देशात संदेश द्यायचा होता की जर संघाचं मुख्यालय असलेल्या शहरामध्ये आम्ही हे करू शकतो तर भारतात कुठेही आम्हाला हे अशक्य नाहीये, हे या धर्मांध मुस्लिमांना दाखवून द्यायचं होतं आणि त्या अर्थाने हा कट झालेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो की नरेंद्र मोदी हे राष्ट्र संघा संघाच्या मुख्यालयामध्ये येत असतात आणि आताही ते येणार अशी बातमी आहे आणि त्या पार्श्वभूमीवर ही दंगल झालेली आहे. त्यावेळेस या धर्मांध मुस्लिमांना हे सांगायचं होतं की मोदी जर इथे आले तर आम्ही पुन्हा हे धाडस करू शकतो, हे त्यांना इथे सांगायचं होतं. मंडळी, काल मी एक क्लिप बघत होतो आणि ती क्लिप होती उत्तर प्रदेशातली. एक मुस्लिम इमाम सांगत होता की आता आम्ही रमजान आहे म्हणून गप्प बसलेलो, रमजान संपला की बघा काय होतं ते. तो सरळ सरळ धमकी देत होता, धमकी देत होता. कशासाठी? तर त्याचा आक्षेप वक्फ बोर्डाच्या विधेयकात ज्या सुधारणा झालेल्या आहेत त्याच्याबद्दल होता. आता ही लिंक इकडे लावा मित्रांनो, ही लिंक इकडे लावा, ही लिंक इकडे लागते आहे कशी तुम्हाला सांगतो. वक्फ बोर्डाच्या विधेयकात सुधारणा मान्य झालेल्या आहेत आणि देशभरातील मुस्लिमांना त्याच्या विरोधात भडकवण्याचं कारस्थान सुरू झालेलं आहे. हे कारस्थान सुरू असताना त्याची ट्रायल देशभरात जे काही होणार आहे त्याची ट्रायल तर नागपुरात झाली नसेल, कारण ज्या पद्धतीने हे धर्मांध मुस्लिम दगडफेक करत होते, पोलिसांना टार्गेट करत होते, त्यावरून हे स्पष्ट होत आहे की इथपुरतं हे मर्यादित नाहीये, ही एक ट्रायल आहे आणि त्या ट्रायलमधून या धर्मांध मुस्लिमांना अनेक गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत. पहिली गोष्ट जाणून घ्यायची आहे की जर आपण अशा प्रकारे दंगल केली तर पोलिसांकडून काय प्रतिक्रिया येईल. आणि ते नागपुरात कळलं, पोलिसांनी बिचाऱ्यांनी दगड खाल्ले, पण पोलिसांना ऑर्डर नव्हती की त्यांच्यावर गोळीबार करणं. आणि त्यामुळे मित्रांनो झालं असं की त्यांनी पोलिसांना जोखलं की पोलिसांची तयारी कुठपर्यंत आहे हे या दंगलीतून या धर्मांध मुस्लिमांनी पोलिसांना जोखलेलं आहे. दुसरी गोष्ट की सरकार म्हणून काय कारवाई होईल हे या धर्मांध मुस्लिमांना जाणून घ्यायचं आहे. आणि ते काल एकंदरीत जी परिस्थिती त्याच्यावरून मला वाटतं या धर्मांध मुस्लिमांच्या पत्त्यावर पडलेलं आहे. कारण मुख्यमंत्री असतील किंवा प्रदेश भाजपचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे असतील यांनी अतिशय मुळमुळीत प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, मुळमुळीत प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. नाहीतर या मुस्लिमांच्या घरांवर बुलडोजर चालवणार आणि ते चालवून दाखवा असं जर झालं असतं तर कदाचित हा मुस्लिम जो धर्मांध आहे आणि तो पुढे जाऊन नागपूरच्या ट्रायलने फार मोठं कृत्य करू इच्छितोय त्याला चाप बसला असता.
त्या माध्यमातून त्यांनी ते रोखलं, जोखलंय सरकारला देखील. आणि आता पुढे जे काही होणार आहे ते या मुस्लिमांनी अगोदरच नागपूरमध्ये करून दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे नागपूरची दंगल ही तात्पुरता किंवा सुनियोजित कट होता, पण तो नागपूर पुरता मर्यादित नव्हता. ते जे ह्या मुस्लिमांना संपूर्ण देशात जे घडवायचं आहे, या धर्मांध मुस्लिमांना, त्याची ट्रायल ही नागपूर होती. आणि इथे प्रशासनाने, सरकारने आणि पोलिसांनी याची दखल घ्यायला पाहिजे, याची दखल घ्यायला पाहिजे, कारण भविष्यात जे घडणार आहे ते फार मोठं असणार आहे एवढं निश्चित. आणि त्यासाठी हा धर्मांध मुस्लिम नागपूरमध्ये ट्रायल करत होता हे लक्षात ठेवा. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.